आज महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक बसवराज खनगावे यांनी भव्य असा महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केला होता, ज्यात जवळपास पाच हजाराच्या आसपास महिला उपस्थित होत्या. यावेळी राज्याचे मंत्री हसन मुश्रीफ प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थित होते. पण या सोहळ्यात सर्वांचे लक्ष ओढून घेतले त्या फराकटेवाडीच्या सरपंच सौ शीतलताई फराकटे यांनी. महिलांच्या पाठीशी मंत्री मुश्रीफ कसे सहकार्य करतात व त्यांच्या प्रगतीसाठी कसे प्रयत्नशील असतात याबद्दल माहिती दिली. या बातमीचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, असेल ज्याची इच्छा दांडगी, असेल ज्याची त्या इच्छा दांडगी, मार्ग तयाला मिळती सत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर. असं आव्हानात्मक जीवन जगणाऱ्या माझ्या सगळ्याच माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या प्रथमतः खूप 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 शुभेच्छा करतो. आणि याच्या या सणासाठी आणि कार्यक्रमासाठी नेहमीच महिलांचा आदर करणारे आदरणीय मुश्रीफ साहेब हजर राहिले म्हणजे आमच्यासाठी पर्वणीच आहे. साहेब, पहिल्यांदा मी आपले राज्य शासनाचे सन्माननीय आदितीताईंचे आणि आपल्या सगळ्याच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आभार मानते. आज सकाळीच महिलांचे चौथं महिला धोरण घोषित केलं आणि खऱ्या अर्थानं महिलांचा सन्मान करणारं धोरण आज चौथं महिला धोरण घोषित करून आमच्या सगळ्या महिलांना एक आगळी वेगळी जागतिक महिला दिनानिमित्त आपण भेटच दिली. पश्चिमात्य देशामध्ये अजूनही आपल्या देशाला पुरुष प्रधान देश म्हणून ओळखलं जातं. पूर्वी उंबरठ्याच्या बाहेर पाय टाकताना दहा वेळा विचार करणारी माझी माऊली आज स्वतःसाठी, आपल्या लेकरांच्यासाठी, घरच्या प्रगतीसाठी, देशाच्या विकासासाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल किंवा अगदी रस्त्याकडीचा फेरीवाला असेल, या सगळ्या भूमिका निभावत आपापल्या पद्धतीने शंभर टक्के योगदान देण्याचा प्रयत्न आजची आधुनिक स्त्री करत असलेली पाहायला मिळते. खरं पाहायला गेलं तर पूर्वी पूर्वीपासूनच आपला देश हा स्त्री पुरुष समानतेच्या मूल्यांकावर जरी चालत आलेला असला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा स्त्रीला सन्मानाची वागणूक दिलेली असली तरी मध्यच्या काळात आपल्या महिलांना तुच्छ. आणि मग राजर्षी शाहू महाराजांनी स्त्री स्वातंत्र्यासाठी केलेले कायदे असतील किंवा महिलांच्या शिक्षणासाठी घेतलेला पुढाकार असेल, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले आणि यानंतर आपले राजर्षी शाहू महाराजांचं नाव हे न विसरण्यासारखं आहे. बालविवाहाचा बालविवाह बंद करण्याचा कायदा आणला, विधवा माता भगिनींसाठी पुनर्विवाहाचा कायदा आणला. अठरा वर्ष पूर्ण झालेल्या माझ्या मुलींच्यासाठी आई वडिलांच्या संमतीशिवाय जोडीदार निवडण्याचे कायदे आणले. आणि असे अनेक कायदे आणल्यानंतर हे फक्त कायदे करून चालणार नाही, तर समाजातील स्त्रीचं शोषण बंद करण्यासाठी त्या महिलेला तिच्यावर होणाऱ्या अन्यायाची जाणीव करून देणं, त्या अन्यायाविरुद्ध ती लढू शकते, लढण्यासाठी सज्ज करणं आणि या सगळ्या त्रिसूत्राचं यश ज्या शस्त्रात आहे ते म्हणजे शिक्षण. आणि म्हणूनच पुण्यामध्ये ज्योतिबा फुलेने कार्याची देणगी आज आपल्याला लाभलेली आहे. खरं पाहायला गेलं तर पूर्वी एक म्हण होती, साधू संत येती घरातोची दिवाळी दसरा, पण आज एक नवीन म्हण म्हणण्याची गरज आहे, माता भगिनींचा सन्मान करा तोची. आज खनगावे साहेब, आपलं कोरोना काळातील कार्य आम्ही सगळे जाणतो. आपल्या फाउंडेशनच्या वतीनं आपण केलेलं त्यावेळेचं हे कार्य उल्लेखनीय आहे आणि आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून आज महिलांच्यासाठीच दिलेले हे व्यासपीठ असेल, त्यांच्या कलागुणांना दिलेला वाव असेल, खरंच येणाऱ्या काळात खनगावे फाउंडेशनचं नाव उंच शिखरावर पोहोचल्याशिवाय राहणार नाही आणि यात काही तीळ मात्र शंका नाही. आज आपण दिलेली बक्षिसं पाहिली तर मला वाटलं मी पण एक चिठ्ठी टाकली असती बॉक्समध्ये तर बरं झालं असतं, चुकून माकून का सदा एकच नाव माझं आलं असतं. खरंच महिलांचे प्रश्न मांडण्यासाठी आलेल्या माझ्या सगळ्या माय माऊली या साहेबांच्या जवळ असतात आणि खऱ्या अर्थाने ही वाघिणीची ताकद आजपर्यंत आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी उभी केली. साहेब, या माता भगिनींच्या वतीने दोन मिनिटं मी सांगू इच्छिते की बाईची जात ही अशी आहे की तिच्यामध्ये खूप भावना भरभरून आहेत. मुलाला जन्म घालणं, मुलाबद्दलच्या भावना, नवऱ्याबद्दलच्या भावना, सासूबद्दलच्या भावना, जावेबद्दलच्या भावना, सगळीकडून भावनिक झालेली माझी माता भगिनी. एक वेळ पुरुष धोका देईल पण ही माझी माता इथं बसलेली कधीही तुम्हाला दगा देणार नाही, हा शब्द मी इथं बसलेल्या माझ्या माता भगिनींच्या वतीने आज तुम्हाला देऊ इच्छिते. आणि ही ताकद आज आमच्या हातात जरी बांगड्या असल्या, नेहमी एखाद्याला भांडताना पुरुष एकमेकांना म्हणतात, अरे काय बोलायला लागलायस तू, तू काय बोलतच नाहीस भांडताना, हातात काय बांगड्या भरलंस काय रे. पण साहेब, या बांगड्या भरलेल्या हातात एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की आजपर्यंत तुम्ही निवडून आलेले आलेले जे जेवढ्या जेवढ्या मतांनी तुम्ही निवडून आलात, रेकॉर्ड ब्रेक करणारे मतदान आणि त्याच्यात वाघिणीचा वाटा कुणाचा असेल तर समोर बसलेल्या माझ्या माता भगिनींचा आहे. आज आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या वतीने विश्वास देऊ इच्छिते, आमच्या अनेक माता भगिनींनी आमच्या पक्षामध्ये, आमच्या गटामध्ये प्रवेश केला. खऱ्या अर्थानं तुम्ही वेगळ्या नव्हताच, तुम्ही आमच्याच होता.
कदाचित भरकटला असाल, कदाचित मतं वेगळे असतील, पण आज तुम्ही आमचे झाला आहात. जबाबदारी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी घेतलेली आहे. कधीच माझ्या माता भगिनींची निराशा कुठल्याही पद्धतीची माझ्या गटामध्ये, माझ्या पक्षामध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली होणार नाही. आणि हे कागलमधल्या एका फराकटेवाडीसारख्या गावातली मी एक सरपंच म्हणून तुम्हाला सांगू इच्छिते, सातशे ते साडेसातशे मतदारसंघातलं गाव आणि त्या मतदारसंघातली मी एक सरपंच आहे. आज इथं जिल्हाध्यक्ष म्हणून उभी आहे. आदरणीय मुश्रीफ साहेब जेव्हा जेव्हा एखाद्याला शोधतात, जेव्हा जेव्हा ते काम करणारे दिसतं, कधीही कुणावर अन्याय करणार नाहीत. हा पुरुष आहे, ही स्त्री आहे म्हणून कधीही तिला बाजूला बसवणार नाहीत, कधीही तिच्यावर कुठलाही आरोप अन्याय करणार नाहीत. आणि हे आम्ही सगळ्या कागलच्या महिला जाणतो, गडहिंग्लजच्या महिला जातो. आमच्या पोद्दार वहिनी इथं बसलेल्या आहेत. आजपर्यंत आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काम केलं. काल मला आनंदानं पोद्दार वहिनींनी फोन केला, ताई अजून पदाधिकारी आमच्या वाढलेले आहेत, आमच्या महिलांनी प्रवेश केलेला आहे. खऱ्या अर्थानं एक पोद्दार ताई, तुम्ही एक संघटन मोठं मजबूत करा. आमच्या या सगळ्या महिलांना सोबत घेऊन, त्या कोणी वेगळ्या नाहीत, त्या सगळ्या आमच्याच आहेत. आम्ही सगळी माता भगिनी, आपली सगळी स्त्री शक्ती, नारी शक्ती आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी शंभर टक्के उभी करू. येणाऱ्या काळात, येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे. फारसं कुणाला मतदान करा करा म्हणून आम्हाला सांगावं लागणार नाही, कारण आजपर्यंत साहेब जितक्या मताधिकाऱ्यांनी निवडून आले त्या पद्धतीनं कुणाला सांगण्याची गरज नाही. मगाशी आमचे दादा एक बोलताना म्हणाले की साहेब आम्हाला वाईट वाटतं की तुम्ही कामं करता, तुम्ही मंजूर करता, एवढ्या एवढ्या कोटींची कामं मंजूर झालेली आहेत, नारळ फोडायला कोणीतरी तिसरंच येतं. पण आता आपल्याला त्यांना बोलून चालणार नाही. किती केलं, काय केलं, रक्ताचे नसले तरी ते आपले बंधूच आहेत, पण थोडेसे बालिश आहेत, त्यामुळे त्याकडे तुम्ही जास्त काही लक्ष देऊ नका. त्यामुळं येणारा काळ हा आदरणीय मुश्रीफ साहेबांचा काळ आहे. येणाऱ्या काळात इतकं मताधिक्य आपण माता भगिनी देऊया, आदरणीय मुश्रीफ साहेबांना पुन्हा एकदा आमदार करूया, पुन्हा एकदा मंत्री करूया आणि या सगळ्या प्रक्रियेत वाघिणीचे वाटेकरी होऊया. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. आणि एकच शेवटचं, एकच अण्णा, एकच अण्णा. फार आवडला तुमचं हे मला. चला धन्यवाद.